पाचोरा तालुक्यातील सावखेडा येथील भैरवनाथ महाराज मंदिरात आज दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी डल्ला मारल्याची घटना उघडकीस आली आहे. पाचोरा शहरापासूनच जवळ असलेले वरखेडी गावालगत सावखेडा हे गाव आहे. या गावी भैरवनाथ महाराज यांचे मोठे श्रद्धास्थान असलेले मंदिर आहे. या ठिकाणी दरवर्षी जानेवारी महिन्यात प्रत्येक रविवारी मोठ्या प्रमाणात यात्रोत्सव होत असतो. यंदा देखील आता यात्रा उत्सव मोठ्या उत्साहाने सुरू आहे. मात्र या मंदिरात आज दिनांक 1 फेब्रुवारी 2024 गुरुवार रोजी मध्यरात्री 3 ते 4 वाजेच्या सुमारास मंदिराचे पुढील गेट चोरट्यांनी तोडून आत प्रवेश केला. मंदिरातील सर्वच सीसीटीव्ही कॅमेरे तोडून टाकण्यात आले. तदनंतर मंदिरातील देवांच्या डोक्यांवरील असलेले तिघेही चांदीच्या छत्र्या चोरून नेण्यात आल्या आहे. तर मंदिरात परिसरातील चारही दानपेट्या फोडण्यात आल्या आहे. त्यातील रोख रक्कम लांबवण्यात आली आहे. मंदिरात असलेल्या पुजारी यांच्या जवळील मोबाईलचे सिम देखील काढून नेण्यात आले असल्याची माहिती प्राप्त होत आहे. तर पिंपळगाव हरेश्वर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून थोड्याच वेळात श्वान पथक देखील घटनास्थळी धाव घेत आहे. पिंपळगाव पोलीस स्टेशन चोरट्यांचा शोध घेत आहेत.